नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ग्राहकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी नवरात्रीचा पहिला रंग म्हणजे व्हाईट. व्हाईट म्हणजे पांढरा, पांढरा रंग म्हणजे शुद्ध भक्ती आणि नवरात्राचा मंगल सुरुवात. यासाठी मी तुम्हाला नवीन कलेक्शन घेऊन आले व्हाईट मध्ये, ते तुम्हाला दाखवतो. हे बघ, व्हाईट मध्ये कलेक्शन आहे लिलन मध्ये. हे गडवाल मध्ये ना खूप छान अशी साडी. हे टिश्यू सिल्क मध्ये आहे. तशी तुम्ही हेवीमध्ये जर बघा गेलं तर व्हाईटमध्ये कांजीवरम सिल्क आहे. कांजीवरममध्ये पण तुम्हाला व्हाईट सिल्क भेटेल. ही साऊथ इंडियनमध्ये पण व्हाईट भेटेल तुम्हाला. एक कॉपर सिल्कमध्ये बघा, व्हाईट कलरमध्ये, पूर्ण शुभ्र व्हाईट कलरमध्ये. त्याच्यानंतर हे बघा प्युअर पैठणीमध्ये, प्युअर पैठणीमध्ये पण तुम्हाला व्हाईट कलर बघायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्ही फॅन्सीमध्ये जर कलेक्शन पाहायचं असेल तर व्हाईटमध्ये ते पण कलेक्शन आपल्याकडे आहे. हे बघा, हे बघा व्हाईटमध्ये कलेक्शन. त्याच्यानंतर हे बघा फॅन्सीमध्ये पूर्ण साडी येईल भरलेली आणि ब्लाऊज पण येईल. हे बघा, ही साडी पूर्ण व्हाईटमध्ये, हे पूर्ण शुभ्र व्हाईटमध्ये कलेक्शन भेटेल आपल्याकडे नवरात्रीसाठी स्पेशल. त्याच्यानंतर प्रिंटेड कलेक्शनमध्ये पण आपल्याकडे व्हाईट कलेक्शन भेटेल. हे बघा, हे बघा सुंदर असे व्हाईटमध्ये साड्या भेटेल आपल्याकडे. लवकरात लवकर या डी एस मिल म्हणजे Dwarkadas Shamkumar उल्हासनगरच्या ब्रँचेसमध्ये. धन्यवाद.